नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजारामधील आपण पाड्यांचे चालू मार्केट भाव त्या ठिकाणी पाहण्यासाठी आलोय. तर मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारातील पाड्यांचा बाजार. तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत मुक्त गोठा असेल किंवा बंदिस्त गोठ्यात सर्व प्रकारची माहिती पोहोचवण्याचं काम करत असतो. तशाच पद्धतीने मित्रांनो सांगोला बाजारातील एच एफ गाय असतील, पाड्यांचा बाजार असेल, सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी आपण करत असतो. जर कोणी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार आपल्याला घरबसल्या पाहायला मिळेल. तर मित्रांनो जास्त वेळ त्या ठिकाणी न घालवता आपण डायरेक्ट शेतकरी मित्रांपर्यंत जाऊन सर्व माहिती पाड्यांची आपण घेणार आहोत. नमस्कार सर, तुमच्याकडले का पाडी?
नमस्कार.
किती महिन्याचा आहे?
आपल्याकडले घर ही आहे की एक वर्षाची.
एक वर्ष झालं का?
हा, आदत आहे अजून.
दात लावलाय काय? आदत आहे का?
हां,
बरं, कुठल्या ब्रीडचा आहे?
बेटचं
हा,
हाय असं आपलं घरच्या घरच्या गायला झालेलं आहे.
बरं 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 ठीक आहे, माहिती नाही काय. बरं बरं, काय सांगता किंमत?
याचं पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस हजार.
हा,
बरं, तर किती आला तर सोडा ये?
तीस बत्तीस आलं तर सोडायचे.
शेतकरी आहे काय तुम्ही?
शेतकरी.
बरं, पण काय कितीपर्यंत मागणी झाली हिला?
हे जे झाले अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस झाले.
अठ्ठावीस पर्यंत मागणी होते. कसा आहे आजचा बाजार? घेणार रेट चांगला आहे का विकणारला?
चांगला आहे, चांगला आहे, विकणाराला चांगला आहे.
विकणारला चांगला आहे घेणार? बरं बरं ठीक आहे. नमस्कार मामा,
नमस्कार, बोला.
किती महिने पाडे ते?
हे चार पाच चार पाच महिने आहे त्या.
चार पाच चार पाच महिने द्या काय?
हा,
बर, काय सांगता किंमत?
ह्या जोडीचं पस्तीस हजार.
पस्तीस हजाराला जोडी.
हा,
बर, कितीपर्यंत मागणी होती यांना?
मागणी होती पंचवीस पर्यंत.
कुठल्या ब्रेड द्या सांगता येईल का?
ही एच एफची आहे त्या.
याच्या पाहिजे काय?
हा, एच एफ आहे एच एफ.
बर बर, कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का विकणारला?
घेणारला चांगला आहे.
होय, कितीपर्यंत जोडी मागणी झाली म्हणला?
हो, पंचवीस ला मागणी झाली या जोडीची.
बर, किती आलं तर सोडायचं मग?
हा,
सोडायला किती आले हो?
काय हजार दोन हजार आज वाढवून तर सोडून टाकायच्या.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव पप्पू वायकर, सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात झिरो पाच सत्याहत्तर.
हा ठीक आहे. मित्रांनो जर आपल्याला पाड्या ह्या लागल्या तर त्या ठिकाणी या नंबरवर संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद मामा. नमस्कार मामा.
जरा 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 थांबा, पोपडा तर नीट करतो की जरा थांबा.
करा करा. नमस्कार, तुमच्याकडली आहे पाडी?
नमस्कार. आय पाडी आमच्याकडलीच आहे.
तुमच्याकडला आहे काय? बर, किती सांगता किंमत हिची?
हे पाडीची किंमत सांगतोय पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हा, पिल्लू हे अकरा महिन्याचा आहे.
किती महिन्याचा पिलो? अकरा महिन्याचा आहे.
बरं मामा, किती आलं तर सोडायचं?
आता वीस आलं तर द्यायची.
वीस हजार आलं सोडाय. कितीपर्यंत मागणी होते?
मागणी सतरा अठरा पत्र मागितल्या.
बर, कसा आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे विकणारला?
आता जरा हाय बरा आहे.
बर ठीक आहे. आपलं नाव नाव सांगा.
लक्ष्मण मायप्पा घोडके.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
नंबर काय हो, तुमचाच नंबर दाबायला लागतो याहो.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे. त्या ठिकाणी मित्रांनो ह्या शेतकऱ्यांना नंबर सांगता येत नाही, तर बघू शकताय पाडी त्या ठिकाणी. नमस्कार मामा, तुमच्याकडला काही किती महिन्याचा पिल्लू?
राम राम. हा आपल्याकडला आहे. हे सहा सात महिन्याच पिल्लो आहे.
सात महिन्याचा आहे का?
हा, हे प्युअर पॅचचं आहे.
कुठल्या बीड जाई? बर, किती सांगता किंमत?
हा, ह्याची पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस हजार.
हा,
बर, कितीपर्यंत मागणी होते हिला?
हिला दोन कमी हजार कमी चाळीसला मागते ती.
चाळीस पर्यंत मागते ती.
हा, चाळीस आलं आलं तर सोळाच आहे.
बर, किती आला तर सोडाय विचार आहे? चाळीस हजार आला सोडायचा आहे.
हा,
मित्रांनो बघू शकताय पाडी त्या ठिकाणी चांगली आहे शरीर वगैरे. मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल रमेश शिंदे, अकलूज, राहणार अकलूज, नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस.
हा बर हा बर मामा, किती आणल्या होत्या पाड्या?
आठ नऊ आहे ती की दोन इकले ते आताशी.
बर, किती विकल्या? बर, कितीला झाला या दोन्हीचा व्यवहार?
हे दोन्हीचा नव्वदला झालाय.
नव्वद हजारला दोन्ही झाला.
हा,
बर, किती किती महिन्याचा आहे?
हे अं, वर्षाच्या आतला आहे, अकरा महिन्याचं पिल्लं आहे आणि हे दहा महिन्याचं पिल्लं आहे.
बर बर, पलीकडे बसायला लागलेला.
हा, आदत आदत पिल्लं आहे ते, आदत आहेत पिल्लं, समधी आदत आहे ती.
बर, काय दात लावले काय? आदत पिले ते. बर बर, ते तुमची दावण आहे काय?
हे लावून आपले
बर बर, काय बोलीत मिळते त्या पाड्या आपल्याकडे?
चाळीस पंचेचाळीस पर्यंत भेटते ते का माझा असल्या घेणार.
नाही नाही, बोली काय काय बोलीत म्हणजे खात्री काय मिळते पाड्याची?
खात्री पिशवी पिशवी चेक करू समधी क्लिअर.
चेक करून देत आहे.
हा
बरं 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 ठीक आहे, धन्यवाद.
हा हा.